तर मस्त असं डेकोरेशन वगैरे झालंय. परत ती सगळं झालेलं आहे. तर इकडे ठेवलेलं आहे त्यांचं फराळ करायला. ते आता जेवण करते ते, आहे का नाही?
जेवण नाही, नाश्ता करते ते.
हां, नाश्ता करते ते.
जेवण त्यांना अजून पुरणपोळीचं द्यायचं या.
हां, म्हणजे ना, म्हणजे ते फराळाचं करते ते, असं जाऊ दे. हां, मस्त असं कासव इथं बसलेलं आहे. इथं ठेवले संत्री ठेवली, सफरचंद, केळं असं ठेवलेलं आहे. लाईटिंग मग अशी नव्हती, आता लाईटिंग लावून घेतली होती, लावून घेतली आहे. तर बघा मस्त असं ठेवून घेतलंय सगळीकडे. तर मम्मीचं चालू आहे, काय करायचं चालू आहे मम्मीचं?
चालू आहे अनारसे करायचं.
हां, मम्मीचं अनारसे शिकायला काय अनारसे करायचं चालू आहे आणि माझं फुलं करायचं.
पुरणाचा स्वयंपाक घातलाय, पण म्हणलं आधी ही गौरींना ठेवायला करून घ्यावं.
हां,
ते काय सगळं झाले, तो पुरण वाटून झालंय.
तिकडं तर
आमटी ठेवली, टाक आमटी फोडणीला टाकली, भात केलाय.
हां
आता म्हणलं अनारसे घ्यावं ते करून परत नंतर पोळ्या करायच्या.
हां, इथं करून झालंय बघा. मस्त असं अनारसे करून झालेलं आहे. आणि माझं चालू आहे इथं गोळं करून काय करायचं चालू आहे माझं? हां, माझं फुलं बनवायचं चालू आहे, खायची फुलं आहे का ना? नवीन ऐकलं असेल आज आपल्या व्हिडिओमध्ये.
मस्त असं बघा अनारसे बघा.
बघू बघू थांब. गरम गरम असं मस्त असं दुसरं काढलेलं आहे तिथं तो स्टॉक आहे का नाही? हां, तर मावशी येईल आहे का? मावशी यायची थोड्या वेळाने येईल ती आता. तिला म्हणलं ये बघायला पण ये आणि करू लागायला पण ये.
काय करू लागायली ती तवा सगळं झाल्यावर यायची ती. तिला येऊ दे की तिला दाखवते आल्यावर आता.
तिला म्हण काय दावते आता, भांडण्यासाठी बघा आल्यावर दोघीची निबार.
हा,
असू द्या, येऊ द्या, येणार आहे ते. तर कर मग आणा बघ की.
असलं कुठं असतं होय तवा. तिला कवा फोन केलाय मी, सकाळी फोन केलाय, अगं ये म्हणून. इथं अब्दुल लागायला मला कोण नाही, मी एकटीच करती.
हां, कळत नाही तिला मग यायचं.
हा,
हां,
आली नाही.
मी पण थोडंसं भांडून घेते ग तो ते आल्या बोला येत नाही.
नका नका, अजिबात नाही.
हां <laughs>
आमच्या आमच्या बहिणी बहिणीतला प्रश्न आहे, तुझ्या भांडायची काय गरज नाही. तर आल्यावर बघू आता.
हां, हान तिला निवार चांगली, मग कळल पुढच्या वर्षी.
आणत नाही.
हां
तिच्या कानाच्या मागच्या बाजूला कानाखाली
<laughs> तर कर अनारशी कर, मी तो फुलं ही करून घेते हाय का? ही बघा काही कशी करायला तेल त्याच्यावर टाकायला लागली परतून तसंही करायचं असतं.
तसं नसतं करायचं, असं ते असं टाकूनच भाजायची ती अनारसे.
बरं कर असू दे.
भाजला आता.
तो भाजलं बी बघू, ठेवू मग आणि. हा, गरम गरम अनारस मला काय आवडत नाही, हेच कर खाते ती. हाय,
तुझ्या बुत्त धरल्यात.
मला आवडतच नाही, मग करंजी सुद्धा आवडत नाही. बरं खरा तर मी करा, मी बघते नुसतं, तू कर. हा
शुभांगी येणार आहे आमच्या अजून.
हां, शुभांगी आणि जावाय बापू तुझा, आमचं जीजू म्हणजे दाजी.
आता तिनं कधी येते काय माहिती आता. हा, जावा येणार आहे ते जावा. हा. हम्म.
हां, याच्यात आहे मावशी पण येईल. तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहावा है ना.
हम्म.
आमची अनारशी कशी वाटली ती पण सांगा, म्हणजे करायच्या अगोदरच सांगा, आम्ही नाही सांगणार, तुम्ही सांगा है का नाही. आता व्हिडिओ बघत राहावा. तर हे बघा दोन मी फुलं करून घेतलेली आहे तिथं वस्तू. हे काय इकडं एवढं करून घेतलंय, कापून घेतलंय मस्त असं. तर मम्मी
दाखव की करताना ते धुवताना दाखव की कसं जुळवायचं हे.
आता मी कसं दाखवून मीच कसं करू? तू धर, मी करते तवस्त. हा तू मम्मी काय पुरणपोळ्याचा स्वयंपाक करते, आजी लाटून दिला आता मग मम्मी करते. आई फोडलं तोडलं तोच तो.
बघा एकावर एक जरा थोडंसं होत सारखं.
काय?
हा असं जोडून घ्यायचंय बघा.
हा एक एक लेअर जोडून घ्यायचे त्याच्यावर.
बास झालं बास. दाबा पेन्सिलीनं अंगातली हाय नाही तेवढी ताकद लावा ती जोडायला.
हा म्हणजे परत काम करूच नाही काय. मी पण पहिल्यांदाच करते बरं का. मोबाईलवर बघून.
जरा सरळ सरळ दाब की जरा. हा पहिल्यांदा करून दाखवलंय काहीतरी, येत तर काहीच नाही.
नशीब पहिल्यांदा कौतुक केलं पोरीचं, नाहीतर सारखी नावच ठेवलेली असते ती.
आणि दाबून घे जरा मध्ये मध्ये थांब, असं दाबून घ्यायचं बघा.
आणि मस्त असं असं कापून घ्यायचं. झालं का?
झालं. लय बिस्कुट नको, लय नको, लय नको, तिथले तिथंच कर. असं बघा गुलाबाची फुलं तयार केली लागली तिला.
हां तर हे बघा मस्त अशी फुलं करून तयार झालेली आहेत. मला सांगा कशी कशी झालेत ती फुलं, आहे का नाही? आणि हो की पीठ मळायला लागली. इथं पोळ्या करून झाल्या त्या आणि तिकडं तेल गरम करायला ठेवलंय तिनं. आता ही आपण तळून घेणार आहे मस्त अशी फुलं. तर तुझं काय म्हणणं आहे मम्मी, चांगली केली ती वाईट केली ती?
चांगली केली ती.
चांगली केली ती ना? पहिल्यांदाच केली ती ग, ती बी बघून बघून केली ती. तर मस्त असे फुलं करून झाले ती. तर सांगा कमेंट करून मला फुलं कशी झाली ती ती. आता आपण ह्याला तळून घेऊया. मस्त अशी तळून झालेली आहे ती.
आता आपण ह्याला काय पाकात टाकून घेणार नाही,
मग वरनं आपण नुसती पिठी साखर टाकूया त्याच्यावर.
आम्ही काय याला पाकात टाकलं नाही म्हणून आम्ही पिठी साखर टाकून घ्यायला लागली वरनं.
हां त्याला पाकात टाकायला त्याला लय उशीर होईल.
नाही, ज्याला पाकात टाकू वाटते त्यांनी पाकात पण टाकून घ्या, पण आम्ही टाकली पिठी साखर थोडी थोडी वरनं.
हां हां आता मग मीच ठेवणार मग महालक्ष्मीला पण. त्याला घेऊन जाऊ आपण ताट असंच. हाय असं.
दुसरा ताटात ठेवाय.
तर आपण ठेवून घेऊया.
कुठे ठेवते?
आता इथं तर सगळं फुल झालं, आता कुठे ठेवावं बघ.
ठेवू
पंचायत पडली मलाच कुठे ठेवावं.
आणि इकडे ठेवते मी.
ही बघा त्याला जागा करून दिली तर मम्मीनं आणि इथं ठेवून घेतलाय. कसलं भारी दिसते, एकच नंबर दिसते, एक नंबर.
आली बघा बहीण, तिला कामाला लावली. तिला मग म्हणलं होतं तिनं नाही तर लवकर उद्या काय करू लागायला, मग सांगते कसं काय ती.
पळत पळत आली रोड ना.
काही नाही, मी काय सुद्धा केलं नाही बरं का, नुसता भात भरते.
निवत दाखवायला आले, निवत दाखवायला लक्ष्मीला.
तर आपला आता निवड दाखवून घ्यायचा आहे.
काय खरं नाही बाबा, लय झणझणीत आमटी केलेली दिसते, खतरनाक मध्ये.
केली आहे. तरी आली वर ना.
खतरनाक मध्ये.
खतरनाक मध्ये निवत दाखवायचं चालू आहे बघा. आता कुणाकड कशा कशा लक्ष्मी आहेत, कोणी कशा कशा मांडलेत त्या पण आम्हाला कमेंट करून सांगा.
निवड सोडू का?
आमचे व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचलेत ते पण गावाची नावं सांगा, हाय का नाही?
हा.
मग काय तर हा.
आम्ही तर अकलूज मधनं बघतोय बाबा.
<laughs> आम्ही मळवली बघतोय बाबा.
ए, पण कोणाचा व्हिडिओ बघताय तुम्ही?
नेहाची रेसिपी. तर चला आता आपल्याला पहिले तर निवड दाखवून घ्यायचंय.
हा.
तर देवाचं ताट भरून घेतलं या. चला पूजा करून घेऊया आता चला.
चला जय देव.
जय देव जय देव. येतं बरोबर ठेवायला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. दोघंच म्हणतो.
दोघंच असतं की मग.
दोघं जातो की म्हणायला.
अरे
ये रामदेव काका आणि एक चंदू काका.
फुलपात्री कशाला भरून ठेवली?
पाणी इथं नैवेद्य दाखवल्यावर ठेवायला नाही का लागत.
देवाला.
आता नैवेद्य ठेवायचंय. लय वेळचं झालं,
तिकडे मम्मीकडे दाखव.
लय वेळ झालं, भूक लागली असेल लक्ष्मीला.
मग काय आहे तर आता?
सकाळपासून नुसते चहावरच असलेल्या, पाण्यावरच असलेल्या, आहे का ना?
हा, हे तर एवढं खायला ठेवलं त्याचं काय नाही हा?
हा. एवढं
ते तुम्हाला खायला आहे, त्यांना नाही.
हम्म.
त्यांना फक्त पुरणपोळी.
ते काय आम्हाला खायला का?
हम्म.
ती तुम्ही खायचं परत सगळं झाल्यावर काय.
उद्या.
असा नारळ आहे का?
आता काय खरं नाही,
अयो,
काढू का?
काढा लागेल, खा लागेल त्याच्यात.
काय करायचं?
एवढा मोठा नारळ असतोय ग. नाही, तू काय घातलं तिथं?
तुम्ही काय नुसतं कॅमेरा धरूनच आहे का ग पुरी ना?
मग कसं काय त्यांचं?
हा, तुमचं कामच आहे ते.
हा मग हे पाणी ठेवते, ती जेवायला ठेवते.
खा ग खा.
काय काय दिसत नाही.
आता बघ किती दोघी जणी कशावर थांब करते येड्यावानी. हा, ती मावशीने केलं तसंच करते.
आता मला कळलंय ना की पुन्हा.
<laughs> थांब, मी ठेवते मग. अच्छा.
ते बाळ कृष्ण येते की नाही?
कृष्ण.
नुसतं सारू काय?
भोळं भाळ केलंय म्हणा घे माणूस.
हा घ्या बाय मानून दोघींना, बहिणी बहिणीनं आणि गणपती बाप्पा.
हा मग काय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आता तो
तर आता आपण गणपतीची आरती करून घेऊ आता.
हा.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दळाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी जय देव जय देव देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फरिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड श्रीनयना, दास रामाचा वरपाई सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. टांगण वंदिन चरण आनंदे पूजन भावी ववाळीन मुनी नम. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही, तुम्ही हो माता
तमेव तमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसा देव
केशवं नारायण
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामकृष्ण. हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती
गणपती बाप्पा
मोरया.
मंग मोरया.
मंगल मूर्ती. मला किती
लेकराला द्या लेकराला.
चालू करा ते तिकडं पलीकडे न्या.
चला आता गौरीची काय गणपती बाप्पाची आरती केली.
हा
हा.
तर बघा म्हणजे बहीण आल्यापासून बऱ्यापैकी काय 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 तिने करू लागितलं या. माझ्याकडनं काय काय राहिले तेवढ्या वस्तू तिने ठेवायला लावले ते.
हा
तर याच्यात काय नव्हतं आणि काय आहे ते सांगा आता.
तर देवीला आरती देऊ द्या.
हा
बा चिमण्या बघ.
हा ठेवते तो. कसं आहे माहिती का, आता एवढं सगळं एकटीनं करायचं म्हणल्यावर थोडंफार तर लक्षात न जाणारच ना.
त्यात पोरगी पण आली बघा.
हा
पोरगी काय थोडी लाजती, जावाय पण लाजते तर
गेलं की जावं.
शोभती का पोरगी शोभती?
शुक्तिया.
नाही शोभत, नाही शोभत माझ्या बंधना.
बारकी बहीण दिसती ना माझी.
हा नाही, हिंदी तर बाकी म्हणजे.
तर चला आता आरती केली आणि नैवेद्य ठेवून घेतलाय.
आता
आता आपली पेट पूजा करून घेऊया.
माझा डोळा कुठे गेलाय?
अगोदर पोटोबा म्हणते ती, पण विठोबा
अरे ते कुत्र्याचा डोळा न्यायला पाहिजे.
अयो कुत्र्याचा माझा डोळा कोण नेला?
हॅलो, डोळा कुठे गेला?
डोळात मारला असेल त्यानं कुठं
तो त्याच्याकडे दोन्ही पण डोळा नाही तर.
अरे त्याला तर दोनच नाही तर.
अगं चिवडे माझी टरक तेवढी आहे बाया जागेला आपल्या.
तर काय
टराक टराक टराक.
हा टरक.
चला मग आता हे सगळं झालं ओके मध्ये. आता आम्ही जेवण करून घेतो आहे का नाही.
अयो काय चाललंय तुमचं जेवण ग मला
तर चला
ए ए आमचं काय का चालू ना तिथं, आम्ही तो इथं लागलोय इथं भेंडळून जायला.
सोडून?
आणि तुझं काय का म्हणजे
हा मला मला
भुकाच्या नादी लागली ती सगळी.
इथं भजी केले ते, पापडे केले ते, पोळे केले ते.
ए ज्यांचं कॅमेरा त्यांना बोललं की जरा. हा बोल ग.
ए इथं वाढायचं काम चालू आहे म्हणून मी बोलायला लागले. तुला काय प्रॉब्लेम आहे का? होय का?
मग
ए घे गं पटापटा
घेते की तुम्ही लय आला नाही बाई इथं.
करू लागायला.
अमेरिकेवरनं.
हा
ए तुझं काम आहे ती करायचं. हा मग बघू आता आमटी कशी झाली बघू.
केलंच की मग मी आज.
भात तर काय पांढराच असतंय.
पांढराच की मग कलर
असताय असताय पांढरा असताय.
भजी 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 कशी झालेत बघू. हा आमटी
कुठं आहे तर?
माझा राहिला होता की
आमटी ना भजी कशी झालेत बघू. आमटीत बुडवायचं भजी आणि खायचं हाय का नाही?
होय का
पाण्यात बुडवून खा.
बाद झालं मला.
माझा राहिला होता की तुम्हाला.
ए बाद झालं मला, पाणी पाणी सुटायला लागलं तोंडाला.
भुका लागल्या त्या काय? तू एक काम कर की, आमचं जेवण होतं व्हिडिओ काढ आणि मग जे आमचं झालं की मग तू खा.
नको नको.
तर चला जेवण वाढलेलं आहे, सगळेजण आम्ही जेवायला बसतो आणि जेवण झाल्यानंतर मग तुम्हाला सांगतो जेवण कसं झालंय ते.
हा
ठीक आहे, आम्ही जेवण करून घेतो अगोदर.
जेवण झालं ना, जेवायच्या अगोदर सांगितलं म्हणून काय होतंय?
नसते तसं नसते, सांगितलं खायचा मग बोलायचं, बरोबर आहे का नाही?
हा
चला खाऊया आपण आणि तुम्ही पण जेवण करून घ्या आता.
ए, चला रे, मी चालली या.
ए, निघ निघ, पहिल्या गाडीनं निघतो.
चला, तुम्ही कुणी येऊ नका आता.
पण चालली कुठं ती सांग की आम्हाला.
आता खरं तर
चालली कुठं ती सांग की आम्हाला.
आता माझी आणि ही बहीण आली या. आता चाललोय, ह्यांना दोघीला पण फिरवाय घेऊन चालली या.
आणि मी कुठे गेले?
ठीक आहे की फिरवाय घेऊन चालली म्हणजे गौरी बघायला न्यायला लागली ह्यांना.
दुबईला. आमच्या इकडच्या गावाकडच्या गौरी गणपती खूप छान असते.
म्हणून म्हणलं आता हिला नाव बघून चांगले चांगले आहे ते काही सांगेल मग.
बघ नाही तर न्यायची कुठं तर खोपडीत घालायची बुक बुक.
नाही तर खोपाडीत नाही आमच्या इथं, तुला रस्त्या रस्ते नेते आता.
नका आता दार लावून.
अगं काय करते एखादं कुत्रं कुत्री लय कसली यायची बाया.
तर चला मग.
चला जाऊ आपण आता.
ही धुवा निघायला लागला यातनं.
गाडी जाणार आहे ना?
वाफ घ्यायची मशीन आहे.
हा, घ्यायची का तुला? तुला घ्यायची काय वाप ग?
काय घ्यायचं या?
होय ग. आ?
मला सर्दी नाही झाली.
मला कुंकू चला. हा, ती काय तर म्हणती की, ती काय तर म्हणती की
लावले. कसले आहेत आमच्या मागे?
लय भारी आहे त्या.
पदूर बसतच नाही की.
मावशी, तिचा पदूर बसवा.
पदूर बसवा म्हणजे तू काय काय बचत गटात हप्ता भरायला लागले.
हा, होय होय, नाही व.
थांबा.
हा, लावा चला. दिसायला लागलं बघा, फिरायला लागलं.
हो, दुसरे आज हा.
हा
काय घर का लक्ष्मी?
हा, माझ्या मागं आहे का कोण ना तर बसा त्यांच्या अंगावर. मी
गौरा.
झोका कुठं आहे? हाय होय, हाय हाय हाय. त्याला फिरव का त्याला?
जाग त्याला हात लाव. अरे मगाचं ते डाळिंब.
आव आव आव, लय ढकल.
काकू, मगाचं डाळिंब आणि वांग.
हा, माझं डोळं फिरते की.
आता असं वाटायला लागलं त्या बॉल संग मी पण फिरायला लागले.
मग काय तर.
त्या बलपाव जाऊन बसा मग दुई जणी.
छान केला मस्त
छान केलंय, छान केलंय. आणि आमच्या गावाकडच्या लक्ष्मी आहे बरं का.
डेकोरेशन छान केलं.
आता ही शेतीतल्या कशा असते आपण काय बघितलं नाही त्या कधी.
नाही, सिटीतल्या स्टँडर्ड असतात नाही त्या अशाच असते त्या ग.
काय अगं.
सिटीतल्या आणि खेड्यातल्या सेम सेम असते सगळ्या, फक्त डेकोरेशन करायची पद्धत वेगवेगळी असते.
वेगवेगळी असते या.
हा, केक आहे तू? हा
अगं ते चांगलं बसतंय की.
हा.
ते मला बघ बाया, पाणी उडायला लागलं की त्यात ना.
एकच नंबर, किती छान दिसते ते.
मस्त आहे, मस्त आहे.
ते पर्वत आहे पर्वत,
हा,
पर्वत मधनं पाणी गळायला.
शिव पर्वत आहे, शिव पर्वत.
मग काय तर त्यात पाणी भरलंय काय तुम्ही व?
मस्त.
छान आहे, छान आहे.
भारी आहे, भारी आहे.
ए पिवा, काय करते तू? आ घ्यायचंय वय तुला?
तेवढं होय, तेवढा जाताना पार्लेजीचं बिस्किट द्या चहा संग.
घ्यायचं? सरा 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 बाजूला सरा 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 सरा.
ह्यांचा छत आयताच आहे तर वांगायचं.
हा, पण चांगला पसरून हाय अहो, चांगलं मोठं आहे असं.
ते केलाय उजीर पडत नाही म्हणून ते 2500.
हो, हर्षद आहे का हो ह्यावेळेस हे केलं नाही पायऱ्या?
काय करायला लागली या? कोणाला देते या?
आता जाते की मी पण जाते आता.
तू कुठं चालली या?
जाते मावशी संग.
चला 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 सगळे चला चला
मी पण येते मग. हा मी पण येते.
चला, तू तू पण चल.
मी पण येते म्हणूनच म्हणलं मी पण येते. पण ते काय करायला तू?
आता ही वय तर मावशीला देते की बांधून आता.
तू खायला बसते काय?
चला मी चाललो चाललो आम्ही.
आता ती चालली या.
हा तू पण चालली काय? ती नाही चालली, तिला बोलायला येत नसली आणि करत ती बी. आता ती बांधून नेती, बांधून देते कुणाला तिला.
सगळ्यांना बोलायला येतं.
तर धरा तुझी शिही घ्या जा.
ए दिवा इकडं.
धर.
अगं बाई उठ.
<laughs> म्हातारी झाली काय? उठा येईना म्हणाय.
चला आता बहीण चालली या. म्हणलं तिला आता थोडं थोडं सगळं बांधून द्यावं बा.
हा रडा धोडा आणि तसलं काय करू नका.
ए रडा बिडायचं पैसे दिले तर कोण रडत नाही.
हा धरा.
उलटून लय मोठ्या मोठ्या रडतो तसं.
द्या बाया. ए धर बाई हे काय टाळवा दोन बसली.
<laughs> हो मी इकडे आली की इकडे जाते ती, इकडे गेली की इकडे येते ती. काय तुम्ही एक.
ए थांब इकडे. हळदी कुंकू चालू आहे.
बाई दम.
अगं गप्पी वाजवू नको.
समजा.
धर मम्मी पिशवी.
राहू दे की थांब.
धर. अयो.
बघ तिचा बाई मध्ये आडतं या.
बाई लाव का
खाली बसून पाया पडायचं असतं.
धर मला पाया पडू दे. धर.
फॉल्ट आहे.
<laughs>
धर पाया पडू दे.
पड बाई पड. अगं बाया.
हा असं याला म्हणते शिस्त, कळलं का?
होय.
सुखी राहा बाई.
इकडं पण इकडं पण इकडं पण.
ए माझ्या पाया पडते का?
बहीण आहे ग, मोठी बहीण आहे ग, पडते ग लेकरं. अगं आशीर्वाद दे की ग लेकराला.
आदर.
<laughs> आराम राहू द्या, मी घेतच नाही.
ए पिवा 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 अजून एकदा. हा म्हण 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 ग.
बाई.
भावी ही काय आहे, ही काय आहे?
तिकडे बघ, इकडे बघ, तिकडे बघ.
भावी मन बरं भावी.
बाई.
हा म्हण म्हण बाई.
<laughs>
चला मग आता जाऊ का आम्ही?
पिशवी
होय जावा की.
यावं का?
आहे का नाही?
हा?
पिशवी
नाही असंच हे काय बघ.
जाव का नसतं यावं का म्हणत असत.
पिशवी नाही का आणली?
यावं का? नाही यावं का?
ओ यावं की यावं. <laughs> कधी
यावं तर यावं.
अगं काय तर दे की तिला एखादी बारकी पिशवी.
यावं तुम्ही?
हाय की.
इकडे बघ पिवा बाई.
बाई थांब की व्हिडिओ दाखवू नको तिला. बाई. बाई.
ती कुठं गेली तिकडं? काय ग?
रडू आलो. गप रडू नको, गप रडू नको.
पाणी करते कुठं ते? नाही गंगा या म्हणून नाही वाहिले.
चला पावसाचं वातावरण झालंय.
चला चला वातावरण झालंय, जावा चला.
दिसतंय का?
हा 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 चालले चालले चला.
ए वाट बघून पटकून जा बरं.
रड हा रड.
आत्या येऊ का?
जाऊ.
पोरगी.
जावा जावा जावा.
चल. ए, सासू मागे.
या. ए आले बरं का?
अय आम्ही आलो तिला घालून.
हा चला.
हा नाही मी पण येते सोबत.
चल.
बघा पण मला माघारी सोडा यावं लागल मावशे.
हा बरोबर येते.
माघारी सोडा यावं लागल तुला. बघा.
आपण नुसतं फेऱ्या घालू. तू सोडा या, मी सोडा येते, तू सोडा येत, मी सोडा येते, असं रातभर करू आपण दोघे.
हा. <laughs>
हा.